तालुक्यातील निघोज येथे रात्री एक ते दोनच्या सुमारास निलेश भगवान भुकन राहणार निघोज येथील तळेमाळ वस्ती इथे गोठ्यावरती एक ते दीडच्या सुमारास या गोठ्याला आग लावून गाड्यांची बैल जखमी करण्यात आले आहेत आणि माणसांना देखील आगीमध्ये जखमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आग एवढी भयंकर होती की दोन बैल जोडही यामध्ये मोठ्या प्रमाणात जखमी झालेत, तर दुसरे जनावर वाचवण्यात यश आलंय. बैलजोडी ही गाड्यांची बैलजोडी असल्यानं त्याची किंमत पंधरा ते वीस लाख रुपयापर्यंत आहे. त्यामध्ये ते दोनही जखमी झालेत. बैलांचा आवाज ऐकताच घरामधनं निलेश पळत आले आणि त्यांनी जनावरांचे दोर सोडताना त्यांच्या डोक्यावर देखील जखमा झाल्यात. यावेळी आग लावणारे त्यांना पळताना दिसले, मात्र त्यांनी बैलजोडीला वाचवलं. सकाळी ग्रामपंचायत ग्रामस्थ इथे जमून या घटनेचा निषेध व्यक्त केला. गाडा मालक संघटनेमधनं या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. सदर घटनेचा सकाळी पंचनामा करण्यात आला. पंचनाम्यामध्ये ग्रामसेवक संजय पवार, तलाठी Bhausaheb Dattatray Kale, police constable Shivaji Kadus Patil, police head constable Prashant Dinkar, police constable Prakash Bobde तसेच पोलीस कॉन्स्टेबल गणेश डोंगरे हे या ठिकाणी उपस्थित होते. वैद्यकीय अधिकारी गुंड डॉक्टर यांनी जखमी जनावरांवरती औषधोपचार केलेत.
प्राण्यांवरती जो अमानुष हल्ला झालाय त्याचा आम्ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना, संपूर्ण महाराष्ट्र राज्य, पूर्ण भारत या निलेश भुकन यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना घटनेचा निषेध करतो आणि त्यांना सरकारला एक विनंती आहे, त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि इथून पुढे ही घटना घडू नये अशी मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
निश्चित.
आणि सरकारला एक विनंती, लवकरात लवकर या घटनेचा न्याय लवकरात लवकर न्याय निवाडा करावा अशी मी विनंती करतो.
आज निघोजमध्ये आपण बघत आहोत का आपल्या एका हिंदू कुटुंबाला आणि त्याच्या गुरांना जिवंत जाळायचं एक प्रयत्न काही जिहादी मनोवृत्तीतून झालेला आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. आज असा जर प्रकार जर होत राहिला तर यांची दहशत इथं भविष्यात वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि हिंदू समाजाला जर असं कोणी टार्गेट करायचा प्रयत्न केला तर हिंदू समाज हा शांत राहणार नाही. ही उघडपणे आम्ही आता सर्व जिहादींना एक चेतावणी देत आहे. आज ह्या ठिकाणी एक गायरान जागा आणि तिथं अनधिकृत काही समाजाची लोक कसं काय काही चुकीच्या परवानग्या घेऊन इथं रहिवासी झालेले आहेत. हळूहळू त्यांची वस्ती आता इथं वाढू लागलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर बाहेरून यायचं आणि गावातल्या काही समाजांना टार्गेट करायचं आणि स्वतःची इथं दहशत तयार करायची. आणि हे इथून पुढच्या भविष्यात निघोज ग्रामस्थच काय, आता हिंदू समाज हे सहन करणार नाही. आम्ही आपल्या चला एक पाहुणे म्हणून काही लोकांना एक व्यवसायपुरता आपण आश्रय देतो, पण त्या आश्रयाच्या नावाखाली इथं रेशनिंग कार्ड काढून रहिवासी दाखले घेऊन जर स्वतःची घरं कायमस्वरूपी करायची आणि नंतर पाहुणे रावळे बोलवायचे आणि मोठ्या प्रमाणात मग एकजूट दाखवायची आणि मग हिंदू समाजाला टार्गेट करायचं, हे इथून पुढच्या भविष्यात चालणार नाही. निघोजकरांनी जी एकी दाखवलेली आणि आज या कुटुंबामागं, आज या हिंदू कुटुंबाच्या मागं जो अख्खा समाज, अख्खा हिंदू समाज जो एकत्र आलेला आहे, तर त्याबद्दल सर्वांचा आभार. आणि झालेली घटना ही अतिशय निंदनीय असून याचा निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की हे काय जे अनधिकृतपणे इथं हा काय जो वेगळा समाज इथं येऊन राहिलेला आहे, ताबडतोब त्यांच्यावर बुलडोजर चढवण्यात यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
जय शिवराय. आज आम्ही भुकन वस्तीवरती निलेश भगवान भुकन यांच्या गोट्यावरती आहोत. रात्री त्यांचा त्या समोर निलेशने जे सांगितलं त्या ठिकाणी हे जे समोरचे जे आहेत त्यांनी या ठिकाणी गोठा जाळला, त्यामध्ये ती बैल पण या ठिकाणी भाजलेत. तर या ठिकाणी जे हे गाडाप्रेमी निलेश भुकन, आज त्याचं एवढं मोठं नुकसान झालं. एका एका बैलाची किंमत वीस वीस लाख रुपये, आज चाळीस पन्नास लाखाची ती बैल त्या गोठ्यात आहेत. आज ज्यांनी केले तर फक्त एक दोन तीन दिवसापूर्वी याच्याबरोबर यांची गुरं या निलेशच्या वावरात आली म्हणून यांची संग तो वाद झाला, तर त्याच्यावरून त्यांनी अशी ही घटना घडली. अशी ह्या ही अशा ज्या घटना घडतात यामध्ये गावातील कोणी यांना अशा माणसांना पाठबळ दिले नाही पाहिजे. कदाचित यांच्या इथं रेशन कार्ड किंवा आधार कार्ड असतील. आज ह्या माणसांमुळे ही ज्या ज्या ठिकाणी राहतात ह्या शासकीय जागा आहेत किंवा पुनर्वसनाच्या जागा आहेत, या ठिकाणी पूर्वी चार पाच घरं होती, आज इथं पाच पंचवीस घरं झालेली आहेत. आणि ह्या ह्यांचा त्रास एकट्या निलेशला नाही झालेला, ह्या ठिकाणच्या सर्व वस्तीला झालेला आहे. पण हे कोणीच पुढे यायला तयार नव्हतं. आज ही घटना घडली म्हणून आपण सर्वांनी आसरा जर दिला तर आज ती वेळ जर निलेशवर आहे किंवा याच्यावर आहे, त्यांच्यावर कोणावर पण येऊ शकते किंवा आमच्यावर येऊ शकते. त्यामुळे आपल्या समाजाने सगळं एकत्रित होऊन आज आपण सर्व समाजाने एकत्रित होऊन सर्वांच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे. निलेशच्या पाठीमागे निलेशच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही सर्व निघोज ग्रामस्थ, आपले गाडाप्रेमी, आम्ही सर्व संघटना निलेशच्या पाठीमागे आहोत आणि ह्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
सर्वप्रथम मी या ठिकाणी जी घटना घडली त्या घटनेचा सर्व निघोजकरांच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आणि मी सांगू श सांगू इच्छितो की ज्या ज्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, ज्या आपल्या गावामध्ये परप्रांतीय विदाऊट कुठले डॉक्युमेंट इथं राहतात, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला निघोजकरांना एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे. त्याच्यातून आपल्याला त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. त्यांना कुणी या ठिकाणी रहिवासी रहिवासी होण्यासाठी कागदपत्र दिली, चुकीच्या माध्यमातून दाखले देण्यात आले, त्या माध्यमातून त्यांनी आधार कार्ड काढलेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचं अतिक्रमण वाढलेलं आहे. पर पर परप्रांतीयांचं या ठिकाणी पुनर्वसन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्या माध्यमातूनच या ठिकाणी या आपला निलेश जो या ठिकाणचा आपला निघोजकर आहे त्याला ह्या माध्यमातून त्रास दिलेला आहे. आणि त्याच्या म्हणजे एकदम निंदनीय, एकदम खालच्या थराची गोष्ट या ठिकाणी एक कुटुंब आणि जनावरे त्याचं जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही म्हणजे गांभीर्याने जर विचार केला तर ही खूप खालच्या थराची गोष्ट आहे आणि याच्यावरती आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन याच्यावरती कारवाई करण्याची गरज आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही मागाशीच भाऊसाहेबांना एक तातडीची ग्रामसेवा ग्रामसभा घेण्याची विनंती केलेली आहे आणि ते म्हटले पण आपण तातडीची ग्रामसभा घेऊ. त्याच्यातून आपल्याला याच्यातून आपल्याला हे अतिक्रमण हटवण्यासाठी काम करायचे, आपल्याला ग्रामपंचायतचा ठराव घ्यायचा आहे. आणि हे जे चुकीचे लोक या ठिकाणी राहतात हेच नवे नवे तर अजून गावात भरपूर ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आणि परप्रांतीय या ठिकाणी स्थायिक झालेले, तर त्यांना आपल्याला या ठिकाणी हटवायचे. आणि त्यासाठी आपल्याला आता जी काही तारीख भेटेल आपल्याला ग्रामसभेची त्यावेळेस सगळ्यांनी एकत्रित यायचे, ताकदीने त्या ठिकाणी सगळ्यांनी हजर व्हाय राहायचे आणि त्याच्यातून आपल्याला गावचा ठराव घ्यायचा आहे आणि याच्यावरती कारवाई करायची. परत एकदा मी निघोजकरांच्या वतीने या घ- झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.